संतोष देशमुखांना खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यात येणार होतं. गोपनीय साक्षीदारांना साम टीव्हीला साम टीव्हीला ही माहिती दिलेली आहे. हा जबाब साम टीव्ही पर्यंत पोहोचवलाय. देशमुखांना अडकवण्याच्या प्लॅनसाठी झालेल्या बैठकीत हा गोपनीय साक्षीदार उपस्थित होता आणि त्यानेच सांगितलं आहे की घुले आणि चाटेनं हा dirty plan केला होता. नेमका हा प्लॅन कसा आखण्यात आला होता पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आठ डिसेंबरला बीडच्या नांदूर पाट्यावरील हॉटेलमध्ये विष्णू चाटेच्या वाढदिवशी पार्टी ठेवण्यात आली होती आणि या पार्टीत जेवताना विष्णू चाटेनं सहा डिसेंबरच्या वादावरून सुदर्शन घुलेला टोमणे देणं सुरू केलं होतं. आम्ही कमवायचं तुम्ही गमवायचं असं विष्णू चाटेनं घुलेला म्हणत डिवचलं होतं. तर आपलं जीवन हे अगदी कुत्र्यासारखं झालंय असं विष्णू चाटे घुलेला म्हणाला होता. तू तुझी इज्जत घालवली आणि आमची घालवल्याचं मग चाटेनं विधान केलं होतं. तर सरपंचाला उचलून तीनशे शहात्तरचा गुन्हा नोंदवतो असं सुदर्शन घुले विष्णू चाटेला म्हणाला होता. त्यावरून तुला करायचं ते कर, नाहीतर केजला जा असं चाटेनं घुलेला उत्तर दिलं होतं.